तर नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा fitness and nutrition coach and special population coach Rakesh बोलतो आहे. तर आज आपली होती Case Study 1. तर आज आपण Case Study 1 बघणार आहोत, जे की पूर्ण वेट लॉसमध्ये आहे. वेट लॉसमध्ये आपण काय केलं होतं आणि एका मेंबरचं मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन स्टोरी सांगणार आहे की त्यांनी कसं त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन अचीव केलं. तर वेट लॉसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर आपण स्टार्ट करणार आहोत. तर मी केस स्टडी घेतली आहे, जे आपले पहिले मेंबर होते Gahininath Sable Sir यांची मी वेट लॉस जर्नीचा जो काही केस स्टडी आहे तो घेतला आहे आणि तो मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. साबळे सरांनी 6 महिन्यामध्ये 14.5 किलो वजन कमी केलं. साबळे सरांनी 6 महिन्यामध्ये 14.5 किलो वजन कमी केलं आणि अगोदर त्यांचं वजन होता 109 किलो, 109 किलो त्यांचं वजन होता आणि त्याच्यानंतरनं त्यांनी त्यांचं वजन आतापर्यंत केलं आहे 94.5पर्यंत. तर त्यांचा जवळपास 14.5 किलो वजन त्यांचा वेट लॉस झालेला आहे. तर त्यांचा मी डिस्कस करणार होतो 6 महिन्यामध्ये त्यांनी सस्टेनेबल रिझल्ट्स कसे मिळवले, कसे त्यांना चांगले रिझल्ट्स मिळायला लागले, हे आपण आज डिस्कस करणार आहोत. आणि खूप साऱ्यांना मिथ असतात आणि खूप साऱ्यांना डाऊट असतात की वेट लॉसमध्ये काय होतं नेमकी, तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर पहिला महिना जेव्हा आम्ही चालू केलं होतं तर तेव्हाची डेट होती 4 जून 2024. त्यावेळी आम्ही स्टार्ट केलं होतं फिटनेस जर्नी आणि स्टार्टिंगला त्यांचा वेट होता 109 किलो. 109 किलो त्यांचा वेट होता. आणि हो, त्यांची कंप्लेंट होती की मला चालल्यानंतर माझे टाचा खूप दुखतात, माझे टाचा खूप दुखतात, हे सारखं त्यांची कंप्लेंट यायची. त्यासाठी मी त्यांना जे काही वॉकिंग ॲक्टिव्हिटी दिली होती ते 25 मिनटे इतकीच दिली होती स्टार्टिंगला, 20 ते 25 मिनटे, आणि त्यानुसार त्यांना चालायला सांगितलं होतं. आणि त्यांचं वजन अगोदर 109 किलो होता पहिल्या महिन्यामध्ये, जूनच्या महिन्यामध्ये. आणि त्यांना मी डेली किमान 35 ते 40 मिनटेच वर्कआउट घेतला, रोज सकाळी 6 ते 7 वाजता. डेली ते खूप लवकर उठायचे आणि त्यांना डाईट जो बनवून दिला होता त्यांच्यानुसार मी दिला होता 1900 कॅलरीजचा त्यांचा डाईट दिला होता, 1900. आणि त्यातून त्यांनी रोज 20 ते 25 मिनटे त्यांनी वॉक केलं डेली. आणि डाईटमध्ये इम्प्रूव्हमेंट्स बरेच झाले, कारण त्यांना खूप सारे क्वेरीज होते डाईटमध्ये, तर ते मी त्यांना सांगितलं, जे काही क्वेरीज होते ते सॉल्व केलं आणि इकडूनच त्यांची बिगिनिंग सुरुवात झाली आणि त्यांना बऱ्याचपैकी त्यांनी डाईट अपडेट केला. मला रेग्युलर फॉलोअपसुद्धा त्यांनी छान केला. आणि पहिल्या महिन्यातच जून 4ला त्यांनी सुरुवात केलं होतं, जुलै 4ला त्यांनी तब्बल 4.5 किलो वजन कमी केला. पहिल्या महिन्यामध्ये 4.5 किलो वजन त्यांनी कमी केला. आणि त्याच्यानंतर हे जे पहिला महिना होता यामध्ये त्यांनी प्रॉपरली वर्कआउट केला, डेली प्रॉपरली डाएट केला आणि प्रॉपरली वॉक ॲक्टिव्हिटी केली. आणि पहिल्या महिन्यामध्येच त्यांची सारखी कंप्लेंट होती की माझे टाचं खूप दुखत आहेत आणि त्यासाठी त्यांना काही दिवस रेस्टवरती ठेवलं होतं, कारण ऑब्व्हियसली तुमचंसुद्धा वजन जास्त आहे, 90पेक्षा जास्त, 100पेक्षा जास्त आहे, तर तुम्हाला पण हेच क्वेरी असतं की मला जमेल का, मला होईल का, माझे टाचं तर दुखणार का, माझे गुडघे दुखतील का. आणि जर दुखत असतील तर सावकाश आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला सांगतो की काय करायचं आहे. ओके, विदाऊट इंजरी न करता कसं छानपैकी तुम्ही वेट लॉस करू शकता, सस्टेनेबल वेट लॉस. तर 4.5 किलो त्यांनी वजन केला. मग जुलै महिन्यामध्ये 4 जुलैला मी त्यांचं वजन बघितला तर त्यांचा वजन आला होता 104.5 किलो. मग मी रेकॉर्ड ठेवला आणि जुलै महिन्यामध्ये त्यांची ॲक्टिव्हिटी 40 मिनटापासून जे डेली वर्कआउट ते करत होते, तर आता त्यांची ॲक्टिव्हिटी झाली 45 मिनटे, 5 मिनटे त्यांची ॲक्टिव्हिटी वाढली. आणि त्यांना जो डाएट दिला होता अगोदर 1900 कॅलरीचा होता, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांना 1850 कॅलरीजचा डाएट मी त्यांना दिला बनवून. आणि वॉकिंग ॲक्टिव्हिटी ही थोडीशी वाढवली, आता त्यांना 30 मिनटे चालायला सांगितलं होतं दुसऱ्या महिन्यामध्ये. आणि त्यांनी छान प्रकारे रेग्युलर डाएट मला अपडेट केलं. मी जे सांगेल ते सकाळी ते उठणार, क्लास करणार 6 ते 7, वॉकिंग ॲक्टिव्हिटी करणार, डाईट चुकलं आहे का बरोबर आहे याची काळजी त्यांनी खूप घेतली दुसऱ्या महिन्यामध्ये आणि याचा चांगला परिणाम त्यांना भेटला. त्यांचं वजन 104.5पासून डायरेक्ट 98.90 किलो गेला, म्हणजे जवळपास 99पाशी. ओके, 99पेक्षा एक 10 ग्राम 100 ग्राम कमी, 98.90 आला. आणि मग तुम्ही इथेच बघू शकता की त्यांचा दुसऱ्या महिन्यामध्ये वजन हे जास्त कमी झाला. जवळपास दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांचं वजन 5.6 किलो कमी झाला. दुसऱ्या महिन्यामध्ये 104.5पासून 98.90 kg इतका वेट त्यांचा दुसऱ्या महिन्यामध्ये आलेला आहे. आणि ह्यामध्ये त्यांनी खूप चांगलं रिझल्ट दुसऱ्या महिन्यामध्ये अचीव केलं. तर तुम्ही बघू शकता पहिल्या महिन्यामध्ये 4.5 किलो कमी झालं आणि दुसऱ्या महिन्यामध्ये 5.6 किलो कमी झालं, 5.6 किलो कमी झालं. आणि यामध्ये त्यांना मी प्रॉपरली गाईड केलं आणि रेग्युलर रुटीन केल्यामुळे त्यांना दुसऱ्या महिन्यात इतकं छान रिझल्ट मिळाला. त्याच्यानंतर आम्ही परत ऑगस्ट 4ला आम्ही वेट बघितलं, 98.90 होतं. मग डेली वर्कआउट रुटीन जे आहे ते थोडीशी वाढवली, 45 ते 50 मिनटे ह्या रेंजमध्ये चालायची. आणि त्यांचा जो कॅलरी डिफिसिट डाईट आहे तो मी फक्त 30 कॅलरीजनी कमी केला होता, 30 कॅलरीजनी त्यांचा डाईट कमी केला होता. आणि रिझल्ट त्यांचा होता <coughs> तिसऱ्या महिन्याचा तो होता 97 किलो, म्हणजेच 98.90 किलोपासून त्यांनी तिसरा महिना वजन कमी केला तो 97पर्यंत आले. म्हणजेच तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांचं वजन कमी झाला ते 1.90 किलो, म्हणजेच जवळपास 2 किलोच त्यांचा कमी तिसऱ्या महिन्यामध्ये झाला. म्हणजे तुम्ही बघू शकता पहिला महिना छान झाला, दुसरा महिना छान झाला आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांचा जो काही रिझल्ट आला तो रिझल्ट 1.9900 ग्रॅम्स होतं, म्हणजेच जवळपास 2 किलोच्या आसपास, राईट. आता ट्विस्ट काय आहे, चौथा महिना त्यांचा आम्ही स्टार्ट केला. चौथ्या महिन्यामध्ये त्यांची जे काही वेट होतं ते मी चेक केलं त्यांचं वेट, आणि तो होता 97 किलो, 97 kg त्यांचा वेट होता. आणि डेली ॲक्टिव्हिटी जे काही आहे ते मी 5 मिनिटांनी वाढवली होती, म्हणजे जवळपास 50 मिनिटे ते वर्कआउट करायचे रोज सकाळी. आणि डाएट जे होती त्यांची डाएट होती 1630 कॅलरीज, म्हणजेच अगोदरच्या डाएटपेक्षा 150-200 कॅलरीजनी डाऊन झाली. त्यानुसार त्यांना डाएट सजेस्ट केलं होतं आणि डेली सकाळी 30 मिनिटे, संध्याकाळी 30 मिनिटे त्यांना वॉक सांगितला होता. आणि तसेच हे फॉलो करत करत त्यांनी चौथ्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी <coughs> सप्टेंबरपासून जेव्हा त्यांचं वजन होता 97 kg, पहिला महिना तर त्यांचा झाला, जुलैमध्ये 4.5 किलो वेट लॉस त्यांचा झाला, म्हणजेच ते 104.5ला आले. तिसऱ्या महिन्यामध्ये 98, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी 98.90 kg weight केला, तिसऱ्या महिन्यामध्ये 97 kg आलं आणि चौथ्या महिन्यामध्ये त्यांनी 95 kgवरती ते गेले. चौथ्या महिन्यावरती ऑक्टोबर महिन्यामध्ये 95 kg त्यांनी त्यांचं वेट होता ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांचा जो पाचवा महिना चालू झाला त्याच्यामध्ये 95 kg weight होता आणि त्याच्यानंतर त्यांची जी ॲक्टिव्हिटी लेवल आहे ते मी 55 मिनिट्स केली होती. वर्कआउटची जी काही ॲक्टिव्हिटी आहे ते 55 मिनिट्स केली होती. आणि त्यांचा जो काही डाईट होता तो 1590 कॅलरीज होता, 630पासून 1590 <coughs> म्हणजे जवळपास 40 कॅलरीज कमी होते. आणि रोज सकाळी मॉर्निंगला आणि इव्हनिंगला त्यांना 35-35 मिनिटे सांगितलं होतं चालण्यासाठी आणि त्याच्यानुसार त्यांनी केलं. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पाचव्या महिन्यामध्ये त्यांचं काहीच वजन कमी नाही झालं. म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये 95 kg weight त्यांचा होता आणि पाचव्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांचा 55-95 kg वेटच राहिला, म्हणजे काहीच वजन कमी नाही झालं.
मग सरांनी मला विचारलं की सर, इतक्या महिन्यात माझं वजन कमी झालं, पण ह्या महिन्यातच का वजन कमी झाला? तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, आपल्या बॉडीसाठी लिमिटेशन्स असतात. आपल्या बॉडीमध्ये वेट लॉस प्लॅटो असतो. वेट लॉस प्लॅटो आपण का म्हणतो? जर समजा माझं वेट 90-100 kg असेल तर मी त्याला कमी करत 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 एक सर्टन लेवलमध्ये आलो तर आपली बॉडी काय करते, जे फॅट बर्निंग रेट आहे ते कमी करते आणि ब्लॉक करते. म्हणजेच यांचा वेट हा स्टक झाला 95 kgमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांच्या डाईटमध्ये मी अजून चेंजेस केले, त्यांच्या डाईटमधून 90 कॅलरीज मायनस केले आणि 6व्या महिन्यामध्ये त्यांचा रिझल्ट बघितला. 6व्या महिन्यामधून ते 95 kgपासून 94.5 kgपर्यंत गेले. म्हणजेच 109 किलोपासून त्यांनी सुरुवात केली होती जून महिन्यामध्ये आणि नोव्हेंबर 5-4 तारखेला त्यांनी तुम्ही बघू शकता 94.50, म्हणजेच जवळपास 14.5 किलो त्यांनी सस्टेनेबल रिझल्ट केलं. कुठल्याही प्रकारे त्यांना इंजरी झाली नाही, कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास झाला नाही. चांगला डाएट केला, वेळेवरती जेवला आणि वेळेवरती जेवण करून त्यांनी चांगलं सजेशन आणि सल्ला घेऊन त्यांनी त्यांचा वेट लॉस केला. आता ट्विस्ट नंबर 2 आहे यांच्याच केस स्टडीमध्ये, ते सगळ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. तो आहे weight loss plateau. Weight loss plateau काय असतो तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये काय होतं, तुमच्या सर्टन लेवलला वेट जेव्हा असतं, तर तुमचं 100 kg weight आहे, तुम्ही 6 महिने तुम्ही केलात वर्कआउट आणि प्रॉपर डाएट करून वेट लॉस केलात आणि तुमचा वेट आला जवळपास 85 kg आला आणि त्याच्यानंतर तुमचा वेट हे कमी होत नाही आहे. ओके, तर हे असं का होतं, वेट का कमी होत नाही आहे? कारण आपली बॉडी हे फॅट रिडक्शन कमी करते, त्याचा जो रेट आहे तो कमी करते आणि याचाच आपल्याला काय वाटतो की बाबा आपलं वजनच कमी होईना. तर हे खूप जणांचं अडचण असतं आणि प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते. काही जण काय करतात, डाईटमध्ये चेंजेस करतात, काहीच खात नाही, उपास करतात आणि त्यामुळं वजन कमी करतात आणि सर्टन लेवलमध्ये त्यांचं वजन जे काही आहे ते स्टक झालेलं असतं, म्हणजेच अडकून जातं. मग त्यामध्ये त्यांचं वजन कमी होत नाही. मग त्यांना वाटतं की आम्ही तर इतकं कमी खातोय, कमी खाऊनसुद्धा माझं वजन का कमी होत नाही आहे? तर ह्याचा अर्थ हेच आहे, तुम्ही बॉडीला कमी खाण्याची सवय दिली होती, ते प्रमाणामध्ये कमी न करता तुम्ही खूप कमी केलात आणि त्यामुळे तुमची बॉडी काय करत आहे, आता तुम्ही एक्सरसाइज करा किंवा डेली वॉक करा, काहीही करा, तर तुमची बॉडी एनर्जी आता कमी बर्न करत आहे, तुमचा मेटाबॉलिक रेट हे स्लो होत आहे. मग यामुळे जेव्हा मेटाबॉलिक रेट स्लो होतो आणि तुमच्या बॉडी जेव्हा कॅलरीज कमी बर्न करते तर त्यावेळी तुमचा वेट लॉस प्लॅटू हिट होतो आणि वेट तुमचा कमी होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये आम्ही काय करतो, तुम्हाला 2-3 मेथडमधून आम्ही पास करतो. फर्स्ट वन मेथड आहे HIIT and HC. HIIT आहे high intensity interval of training. यामध्ये तुम्हाला जे काही ट्रेनिंग आम्ही सजेस्ट करतो, मॉर्निंग वर्कआउटमध्ये आम्ही ते घेत असतो, अल्टरनेटिव्ह ॲक्टिव्हिटी घेत असतो, एकपेक्षा जास्त मसलचं त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असतं, फॅट लॉससाठी आपण ते ट्रेनिंग घेतो. आणि दुसरं आहे HC, high cardio. तर यामध्ये वॉकिंग ॲक्टिव्हिटी तुम्हाला असते. वॉकिंग ॲक्टिव्हिटी तुम्हाला इंटेन्सिटीमध्ये सांगितलं जातं किती करायचं आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये आम्ही चेंजेस करतो. आणि थर्ड थिंग आहे ते आहे diet plan management, dietary management. Dietary मॅनेजमेंटमध्ये आमचे तुमचे जे कॅलरीज असतात त्यामध्ये प्रोटीनचा इंटेक आणि कॅलरीचा मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. प्रमाणामध्ये एकदम डाऊन गेल्यामुळे तुम्हाला तिथे कॅलरी मॅनेज करावं लागतात, कॅलरीज काही वेळा सरप्लस करावं लागतात, म्हणजेच थोडेसे वाढवावे लागतात. तर अशा केसेसमध्ये तुम्हाला हे ॲक्टिव्हिटी करावे लागतात. आणि फोर्थ वन आहे तो आहे ट्रेनिंग. ट्रेनिंग तुम्हाला असे करायचे आहे की तुमची स्ट्रेंथ वाढली पाहिजे, मसल मास इम्प्रूव्हमेंट झाला पाहिजे, की जेणेकरून तुमचा फॅट लॉस आहे किंवा फॅट बर्निंग ॲक्टिव्हिटी आहे तो जास्त झाला पाहिजे. जास्तीत जास्त एनर्जी लागते प्रोटीनला डायजेस्ट करण्यासाठी, आपण त्याला म्हणतो थर्मोजेनिक इफेक्ट. ओके, तर त्यामध्ये काय होतो, थर्मिक इफेक्ट असतो. प्रोटीनचे थर्मिक इफेक्ट हे जास्त आहे, 20 to 25% आहे as compare to the other macronutrients. मग यामध्ये जास्त अमाऊंटमध्ये जेव्हा प्रोटीन आपण थोडासा इंटेक वाढवतो, हे पण डिपेंड करतं प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या सल्ल्यानुसार. ओके, प्रमाणामध्ये तुम्हाला सल्ला घेऊनच प्रोटीनचा इंटेक ठेवायचा असतो. मनाने आलं इतकं प्रोटीन तुम्हाला खायचं नाही आहे. जर समजा तुम्हाला अंडी खात असाल, चिकन खात असाल, चला मी जास्तीत जास्त खातो आणि त्याच्यानंतर हे करतो, मल्टिपल इश्यूज तुम्हाला होऊ शकतात. तर जे काही प्रोटीनचे पदार्थ आहेत व्हेज किंवा नॉनव्हेज, तर हे तुम्हाला गायडन्स घेऊनच तुम्हाला करायचं आहे. तर ह्या प्रकारे आपण वेट लॉस प्लॅटूमध्ये हिट करतो. आता सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक माझा हा होता. आता जर साबळे सरांनी करंट सिच्युएशनमध्ये मला विचारलं असतं की सर आता तर नोव्हेंबरचा महिना चालू होता आणि माझा 94.5च किलो वेट लॉस झाला आणि आता डिसेंबरमध्ये माझा झाला तर ठीक आहे किंवा मी चेक करेन. ओके, तर साबळे सरांनी मला नोव्हेंबरमध्ये म्हटलं होतं की सर माझं वेटच जास्त कमी होत नाही आहे का, काही अडचण आहे का, कृपया मला सांगा. आता तुम्हाला जे मी गोष्टी डिस्कस केल्या तेच गोष्टी मी त्यांना सांगितले प्रॉपरली समजावून, आणि त्याच्यानंतरनं त्यांचा जो वेट होता तो रिडक्ट होत नव्हता. मग त्यांना म्हटलं सर तुमचा वजन अगोदर किती होता? त्यांनी म्हटलं 109 किलो होतं.
ठीक आहे. मग आता नोव्हेंबर महिन्यामध्ये किती वजन कमी झालं आहे? फक्त अर्धा किलो कमी झालं आहे सर. ठीक आहे, फक्त अर्धा किलो. मग त्यांना मी सांगितलं, सर तुम्ही एक महिन्याचं न बघता तुम्ही 6 महिन्याचा रिझल्ट तुमचं बघणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की माझं वजन अगोदर 109 होता आणि आता झालं आहे 94.5, म्हणजे जवळपास मी 14.5 किलो कमी केलं आहे. ओके. मग त्यांना मी विचारलं, सर तुम्ही 14.5 किलो कमी केलं आहे तर हे तुमच्यासाठी अचिव्हमेंट्स आहे, राईट? मग त्यांनी म्हटलं हो. मग कसं वाटतं आहे? त्यांनी म्हटलं की बरं वाटतं आहे, आता अगोदर 109 किलो होता, आता 94.5 झालं. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही फिटनेस हे कंटिन्युअस ठेवायचं आहे. फिटनेस ॲक्टिव्हिटी तुम्ही जितकं लाँग टर्म ठेवाल तितकं तुम्हाला कुठल्याही प्रकारे आजार होणार नाही आहे, तुमचं स्ट्रेंथ वाढणार आहे आणि तुमचा स्टॅमिना वाढणार आहे, तुमचं फॅट वाढणार नाही आहे, तुमचं मेटाबॉलिक रेट हे हाय असणार आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की माझे मेजरमेंटसुद्धा घेतले, माझे जे मसल्स आहेत ते मसल्स वाढलेले आहेत आणि फॅट कमी झालेलं आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. मेजरमेंट घेणं खूप गरजेचं आहे जेव्हा तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असता. त्यातनं तुमचे जे काही इंच लॉस असतात आणि जे काही रिझल्ट्स असतात ते तुम्हाला दिसून जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर साबळे सरांनी आता 6 महिने वर्कआउट करून जर सोडलं असतं आणि त्यांचं त्यांचं रुटीन जे आहे ते रेग्युलर फॉलो केलं असतं तर त्यांना जास्त वेळ लागला नसतं परत आहे त्या वेटमध्ये येण्यासाठी. तर तुमच्या सगळ्यांसाठी मेसेज आहे माझा, जेव्हा वेट लॉसमध्ये तुम्ही येतात पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. मला जवळपास रेग्युलरली मी बघतो, तुम्ही जितकं पेशन्स ठेवाल तितके चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतात. ओके. आणि जर का साबळे सर <coughs> नोव्हेंबर महिन्यामध्ये जर त्यांनी सोडलं असतं करायचं, त्यांचं 94.5 किलो वजन आलं आहे आणि त्यांनी म्हटलं असतं की आता काय माझं वजनच कमी होत नाही आहे, तर ठीक आहे मी आता बास करतो आणि माझं मी रुटीन फॉलो करतो, तर मे बी त्यांचा डिसेंबर ते जानेवारीपर्यंत त्यांचा वजन 3 ते 4 किलोने परत वाढला असता, हे गॅरंटी आहे, कारण त्यांच्या अनइवन लाईफस्टाईलमुळे. तर तुमच्या सगळ्यांना हा मेसेज आहे, जेव्हा वेट लॉस तुम्ही करताय तर प्रॉपरली वेट लॉस करा, प्रमाणामध्ये करा आणि इफेक्टिव्हली सस्टेनेबल लाँग टर्म रिझल्ट्समध्ये करा. पेशन्स ठेवा. फक्त एक महिना करायचा आहे, एक महिन्याचा मला लावायचा आहे. एक महिन्यामध्ये फॅट लॉस होतो का? तर असं नाही आहे, एक महिन्यामध्ये होतो पण ते प्रमाणामध्ये होतो. तुम्हाला लाँग टर्म विचार करायचा आहे. झटक्यात जे वजन कमी करतात, ओके, त्यांचं जे काही एफर्ट्स असतं ते वेगळं असतं, तुमचे एफर्ट्स वेगळे असतं, तुमचं लाईफस्टाईल वेगळं असतं. तुम्ही काही वेळा बसून राहत असाल तुमच्या कामामध्ये, जास्त वेळ बसून राहत असाल, शारीरिक हालचाल नसेल, तुमचं वय जास्त असेल किंवा कमी असेल, किंवा तुमचं जे काही डाईट आहे प्रॉपरली ऑन टाईम होत नसेल, दिवसामध्ये तुमची हालचाल खूप होत असेल, तुमचं झोपणं उठणं हे वेळेवरती नसेल, हे सगळे गोष्टी त्यावरती फरक पडतात. तर माझं हे रिक्वेस्ट होतं सगळ्यांना. आता तुम्हाला हा केस स्टडी मी याच्यासाठी शेअर केला आहे, तुम्हाला जेणेकरून एक आयडिया आली पाहिजे की नेमकं फॅट लॉस असतं तरी काय, फॅट लॉसमध्ये काय केलं पाहिजे आणि काय करणं गरजेचं आहे हे माहिती होणे तुम्हाला. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून पाठवलेला आहे की जेणेकरून तुम्ही हे व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा नॉलेज येईल की आपण काय केलं पाहिजे. सगळ्यात फायनल टिप्स मी तुम्हाला सांगतो. जसं आपण बघितलं, साबळे सरांचं वजन जे आहे ते 14.5 किलो कमी झालं, हे तुम्हाला रीडिंग्स तर तुम्हाला कळालेले आहेत. पण मी सांगेन आता साबळे सरांचं वजन फक्त 14.5 किलो कमी न होता त्यांचं वजन 16 ते 16.5 किलो कमी झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल, आत्ता तर तुम्ही म्हटलं की 14.5 किलो कमी झालं आहे, मग आता 16 ते 16.5 किलो कमी झालं आहे असं तुम्ही का म्हणताय? तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं टिप्स सांगतो. वजन कमी करत असताना तुम्ही फक्त एकच बघता, वजन काटा कमी झाला पाहिजे, राईट. पण तुम्ही हे कधी बघत नाही की बॉडीमध्ये प्रोटीन इंटेक ठेवल्यामुळे आपले मसल्स वाढतात, आपल्या हाडांची ताकद वाढते, म्हणजेच बोन डेन्सिटी वाढते, बोनचे मिनरलायझेशन वाढतात. तर ह्या केसेसमध्ये मी त्यांचा फॅक्टर पकडला आहे 16 ते 16.5 किलो. ओके, मे बी ते कमी जास्त असू शकतं, मे बी ते 15.5 kg असू शकतं किंवा 16 kg असू शकतं किंवा 16.5 kg असू शकतं. म्हणजेच मसल्स तिकडे वाढलेले आहेत, मसलचा साईज वाढलेला आहे. तुम्ही जे काही प्रोटीन पदार्थ घरगुती डाईटमधून खात होता त्यातनं तुमच्या बॉडीमध्ये प्रोटीन सिंथेसिस झालेलं आहे आणि तुमचा मसल्स वाढलेला आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की साईज काही मसल्स वाढलेले आहेत. ओके, तर या केसेसमध्ये त्यांचा जवळपास 1 किलो किंवा 1.5 किलो किंवा 2 किलो ह्या रेंजमध्ये त्यांचा मसल आणि बोन डेन्सिटी वाढलेला आहे. तर याचाच अर्थ काय झालं, साबळे सरांना माहीत नव्हतं, साबळे सरांना फक्त इतकंच माहीत होतं की फॅट लॉस झाला पाहिजे आणि ते वजनवरनं ते बघत होते, पण त्यांना नेमकं माहीत नव्हतं की फॅट पण कमी होत असतो आणि मसल वाढत असतात आणि हाडांची ताकदसुद्धा वाढत असते, हे माहीत नव्हतं. मग यातनं आपण काय डिस्कस केलं, 14.5 किलो त्यांचं वजन कमी झालं आणि ह्यामध्ये 1.5 ते 2 किलो त्यांचा मसल वाढलेला आहे, हाडांची ताकद पकडून, म्हणजेच हाडांचे मिनरल्स, हाडांचं वजन पकडून. मग जवळपास त्यांनी जे वेट लॉस केला ते 16 ते 16.5 किलो त्यांनी वेट लॉस केला आहे 6 महिन्यामध्ये. तर हा मेसेज माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे तुम्हाला. मसल्स वाढत असतात, हाडांची ताकद वाढत असते, आपलं वॉटर बॉडीमध्ये ते पण लेवल वाढत असतं आणि फॅट हे कमी होत असतं आणि त्यांचे मेजरमेंटमध्ये इंचेस लॉस झालेले आहेत. तर हे केस स्टडी तुम्हाला सगळ्यांना खूप माहिती आणि नॉलेजेबल असेल, त्यासाठी मी तुम्हाला बनवलेलं होतं. आणि हे केस स्टडी तुम्ही माहिती करूनच तुम्ही क्लासला आपल्या जॉईन करा आणि आपण जेन्युनली तुम्हाला गायडन्स करतो. रोज सकाळी 6 ते 7 वर्कआउट घेत असतो आणि तसंच तुम्हाला प्रॉपर आहार जे काही घेतलं पाहिजे ते तुम्हाला सजेस्ट केलं जातं. न्यूट्रिशन प्रॉपर बॉडीमध्ये काय भेटलं पाहिजे, विदाऊट प्रोडक्ट, विदाऊट सप्लिमेंट्स घरचं खायचं आहे वजन कमी करण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट आहे तुमचा डाईट फॉलोअप आणि तुम्हाला डेली टास्क, ॲक्टिव्हिटी आणि तुमचे डेली तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट मेसेजेस असतील किंवा अपडेट असतील ते तुम्हाला मिळत राहणार आहे. तर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा इंस्टाग्रामचा चॅनलसुद्धा आहे न्यूट्रिशन गाईड बाय राकेश, तिथे तुम्ही सुद्धा फॉलो करा आणि असेच इंटरेस्टिंग टिप्स मिळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनललासुद्धा फॉलो करा. अशीच इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.